यानंतर राजकीय गोटातून बातमी येते. खरं तर कालपासून राणे भाजपमध्ये जाणार का हा प्रश्न विचारला जातोय आणि त्याच संदर्भातली ही बातमी आहे. राणे आणि अमित शहा एकमेकांना काल अहमदाबादमध्ये भेटले नाहीत. मुख्यमंत्री आणि राणे हे देखील अहमदाबादमध्ये भेटलेले नाहीत असं मुख्यमंत्र्यांकडून सांगण्यात आलेलं आहे. सरिता कौशिक आपल्या प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. सरिता, ते म्हणतायत राणे कोणालाही भेटले नाहीत, पण मुख्यमंत्री आणि शहांची भेट नेमकी कशासाठी होती त्याबद्दल मुख्यमंत्री काय सांगतायत का?
मुख्यमंत्री यांनी ते स्वतः अमित शहा यांना भेटले आणि तेही अहमदाबादला जाऊन भेटले. ही उशिरा रात्री झालेली भेट आहे, त्यामुळे नक्कीच महत्वाच्या काही बाबींवर ही झालेली आहे. मात्र त्यांची स्वतःची अमित शहांशी कशाबद्दल भेट झाली हे त्यांनी सांगितलं नाही.
हम्म
नुसती भेट झाली एवढं मात्र ते सांगतात. मात्र त्यावेळेला ज्या काही या राणेंना घेऊन चर्चा आहेत त्या बाबतीत ते म्हणाले की राणे त्यांनाही भेटले नाही आणि अमित शहांना सुद्धा भेटले नाही.
हा
मात्र या पार्श्वभूमीवर जर का आपण बघितलं तर कालच नितेश राणे यांचं स्वतःचं वक्तव्य आहे की राणे हे कुठला तरी मोठा निर्णय घेऊ शकतील आणि त्या मोठ्या निर्णयाच्या पार्श्वभूमीवर राणे यांचा हा सगळा प्रवास, त्याचबरोबर अमित शहांच्या अहमदाबादमध्ये असणे, या सगळ्या या सगळीकडे पाहिल्या जात होतं.
हम्म
त्यामुळे एक उत्सुकता होती की ते काय करतात आहेत आणि त्यामुळे तिथं राणे गेलेत का आणि अमित शहा यांची भेट होईल अशी त्यांची इच्छा असून ती भेट झाली नाही का, हे सर्व प्रश्न अजूनही अनुत्तरित आहेत.
हम्म नक्कीच या सगळ्या प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा आपण प्रयत्न करूच. या सगळ्या संदर्भातले अपडेट्स आपण आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचत राहू. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.